राजकीय नेत्यांची भूक इतकी असते की त्यांना कितीही द्या ते कमीच वाटतं. आता मंत्री नरहरी झिरवाळ यांचंच उदाहरण घ्या. बघायला गेलं तर ते आदिवासी भागातून येणारे आमदार. थोडक्यात गरीब कष्टकरी आदिवासी समाजाच्या विकासासाठी काम करणं हे त्यांच्यासाठी महत्वाचं काम असलं पाहिजे. म्हणूनच त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देखील देण्यात आलं. हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही त्यांच्या पदरात पडलं. पण हेच पालकत्व स्वीकारलेले झिरवाळ साहेबांना हिंगोली हा तसा गरीब जिल्हा वाटतो. ते म्हणतात की माझ्यासारख्या माणसाला गरीब जिल्हा पालकमंत्री म्हणून दिला. म्हणूनच आपल्यासारख्या भोळ्या भाबड्या जनतेला प्रश्न पडतो की गरीब आणि श्रीमंत जिल्हा असं काही असतं का? झिरवाळ साहेबांची भूक नेमकी आहे तर किती? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रशासनाच्या मुसक्या आवळणारे दादा आता तरी झिरवाळ साहेबांचा इतका मानपान नेमका करतायत तरी काय? सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. विधानसभेला प्रचंड बहुमत मिळून देखील तीन तिघाडे सरकार असल्यामुळं सरकारमधील रुसवा फुगवा अजून जाता जाईना झाला. पालकमंत्री पदावरून तर भयंकर पॉलिटिकल ड्रामा सुरू झाला. त्यात शिंदेचे आमदार आणि मंत्री तर होतेच, पण आता दादा गटातील देखील एका कॅबिनेट मंत्र्याची भर पडली, narhari zirwal. खर तर दिंडोरी आदिवासी बहुल मतदारसंघातून येणारे झिरवाळ हे लहानपणी बिगारी काम करायचे. नंतर ग्रामपंचायतीत धक्का लागला म्हणून त्यांची गाडी सुसाट धावू लागली ती थेट आमदारकीपर्यंत. 2004, 2014, 2019 आणि 2024 या पंचवार्षिक निवडणुकांमध्ये झिरवाळ 4 वेळा आमदार राहिले. विधानसभा उपाध्यक्ष नात्यानं राज्यातील सत्ता संघर्षाच्या काळात झिरवाळ राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी होते. शरद पवार यांच्या आशीर्वादानं दिंडोरीचे आमदार झालेले narhari zirwal साहेबांनी मात्र सत्तेसाठी दादांसोबत पलटी मारली. पण एकेकाळी बिगारी काम करून कुटुंब चालवणाऱ्या झिरवाळ साहेबांना आता गरिबीचा विसर पडलाय की काय अशी म्हणण्याची आता वेळ आली. त्याला निमित्त ठरलं त्यांनी केलेलं एक स्टेटमेंट. हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्री narhari zirwal यांच्या एका अपरिपक्व धक्कादायक विधानानं लोकांना तोंडात बोटं घालावी लागली. मी गरीब म्हणून मला गरीब जिल्हा दिला असं ते म्हणाले. narhari zirwal यांना हिंगोलीचं पालकमंत्री झाल्याची खंत वाटत आहे का अशी खदखद व्यक्त करून झिरवाळ यांनी जणू हिंगोलीकरांचा हा अपमानच केला. मी गरीब म्हणून मला गरीब जिल्हा दिला याचा अर्थ लोकांनी समजून घ्यायला हवा. राजकारण कसं चालतं, ते कशासाठी केलं जातं याचा उलगडाच या निमित्तानं आपल्याला होऊ शकतो. पालकमंत्र्याचं काम काय असतं असा प्रश्न झिरवाळ यांच्या विधानामुळे लोकांच्या मनात नक्कीच निर्माण झाला असणार. जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार यांच्यातील दुवा म्हणूनच पालकमंत्र्यांनी काम करणं त्या पद्धतीने अपेक्षित असतं. पालकमंत्री हे संबंधित जिल्ह्याचे प्रमुख असतात. ते जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष असतात. जिल्ह्याच्या विकासासाठी निधीच्या वितरणाचा अधिकार हा संपूर्णपणे पालकमंत्र्यांकडे वर्ग केलेला असतो. पालकमंत्र्यांना त्यांच्या जिल्ह्यावर प्रशासकीय आणि राजकीय दृष्ट्या नियंत्रण ठेवण्याची या निमित्ताने मोठी संधी चालून आलेली असते. राज्य सरकार, लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील दुवा म्हणून काम करताना जिल्ह्याच्या विकासाकडे विशेष लक्ष देणं, विकास कामांचं लक्ष ठेवणं आदी कामं त्यांना करावी लागतात.
ते ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाच्या जिल्ह्यात विस्तार करणं, आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं कामही पालकमंत्री करत असतात. आपला पक्ष घराघरात पोहोचवण्याची संधी या निमित्ताने पालकमंत्र्यांना मिळालेली असते. हे राहिलं बाजूलाच, हिंगोलीला गरीब जिल्हा म्हणत पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी तिथल्या नागरिकांनाच एका अर्थानं हिनवण्याचा प्रयत्न केलाय. जिल्हा गरीब असला काय आणि श्रीमंत असला काय, कामं तर तीच असतात. गरीब जिल्ह्याची व्याख्या काय हे मंत्री झिरवाळ हेच आपल्याला चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. मात्र एक मात्र निश्चित, पालकमंत्री हे मलई लाटण्यासाठीच असतं हे झिरवाळ साहेबांनी जणू अप्रत्यक्षपणे यातून सांगूनच टाकलंय. झिरवाळ इतक्यावरच थांबले नाहीत, ते पुढे म्हणतात की गरीब जिल्हा का दिला याचा जाब मी सरकारला विचारणार आहे. आहे की नाही गंमत? अशा गमती जमती करण्यासाठी, वैयक्तिक आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री पद खरंच यांना हवं असतं का? याचं उत्तर सरकारनं आता दिलं पाहिजे. 2019 पासून महाराष्ट्रानं राजकीय नेत्यांची थक्क करणारी, अक्षरशः तोंडात बोटं घालायला लावणारी, प्रसंगी शर्मेनं मान खाली घालायला लावणारी विधानं देखील आपण राजरोसपणे ऐकायला मिळाली. 2024च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर असे प्रकार बंद होतील अशी सर्वांचीच अपेक्षा होती. मात्र या अपेक्षेवर झिरवाळ साहेबांनी पाणी फिरलंय. मंत्री झिरवाळ यांनी आपल्या वक्तव्यापासून घुमजाव केलाय खरा, मला तसं म्हणायचं नव्हतं असं टिपिकल विधान करत त्यांनी वेळ मारून नेली खरी. मात्र आपण काय बोलून गेलो कदाचित हे त्यांच्या नंतर लक्षात आलं असावं. मात्र वाचाळपणावर उपाय नसतो, कोणतीही सवय वेळ अवेळ पाहून येत नाही. दादांनी पण झिरवाळ साहेबांना समज दिली आहे खरे, पण समस्त हिंगोलीकरांचा झिरवाळ साहेबांनी केलेल्या अपमानाबाबत अजितदादा काय आता ऍक्शन घेणार का? झिरवाळ साहेबांना नकोच असेल पालकमंत्री पद तर त्यांना त्या पदावरून काढण्याची हिंमत दादा दाखवणार का? झिरवाळ साहेब जिल्हा गरीब असो वा श्रीमंत, नेते मंत्री कसे आहेत यावर सगळं अवलंबून असतंय. फडणवीस आणि दादांसारखे प्रशासनावर पकड असलेल्या नेत्यांचा आदर्श किमान त्यांच्या नेत्यांनी घेत पदरात पडलेल्या जिल्ह्याला विकासाच्या मार्गावर नेण्याचं काम करावं ही तिथल्या भोळ्या भाबड्या जनतेची अपेक्षा असते. मिळालेली संधी अशी वैचारिक गरिबीत न घालवता मंत्र्यांनी आता आपल्या कामाला प्राधान्य द्यावं, नाहीतर पुन्हा पुढील 5 वर्षांनी निवडणुका आहेतच. बाकी झिरवाळ साहेबांना हिंगोली सोडून दुसरा कोणता मलाईदार जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात यावं असं तुम्हाला वाटतं का? तुमची मतं प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.